मोती तलाव येथील मगरीला जेरबंद करण्यात सावंतवाडी वनविभागाच्या रेस्क्यू टीमला अखेर यश आलंय. जलद कृती दलाच्या या सापळ्यात ही 5 फुटी मगर कैद झाली आहे. तब्बल 5 दिवस त्या मगरीला पकडण्यासाठी वन विभागानं प्रयत्न केले होते. मोहीम यशस्वी झाल्यानंतर सावंतवाडीकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सावंतवाडीच्या मोती तलावात मगर असल्यामुळे भीतीचं वातावरण होतं. त्यात ती संगीत कारंजावर येऊन दर्शन देत होते. यामुळे ऐन गणेशोत्सवात विसर्जन स्थळी संकट निर्माण झालं होतं. त्यामुळे त्या मगरीला पकडण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर गेले 5 दिवस ही मगर पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला, मात्र त्यात यश येत नव्हतं. तब्बल 2 वेळा तिनं संगीत कारंजावर दर्शन देखील दिलं. मात्र आज लावण्यात आलेल्या सापळ्यात जलद कृती दलाच्या मोहिमेला यश आलं. यानंतर तिला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. उपवन संरक्षक मिलिश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी वनक्षेत्रपाल सुहास पाटील, वनपाल प्रमोद राणे, पथक प्रमुख बबन रेडकर, प्रथमेश गावडे, शुभम कळसुलकर, शुभम फाटक, पुंडलिक राऊळ, आनंद राणे, देवेंद्र परब, राकेश अमरुसकर आदी उपस्थित होते. यावेळी वनक्षेत्रपाल सुहास पाटील म्हणाले, नागरिकात विसर्जन वेळी भीतीचं वातावरण होतं, त्यामुळे या मगरीला पकडण्यात यावं अशी मागणी केली होती. त्यानुसार तिला पकडण्यात आलं असून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. साधारण 5 फुटाची ही मगर होती. तसेच 364वी मगर आम्ही रेस्क्यू केली आहे. पाणी जास्त असल्यानं आम्हाला विलंब झाला, मोठं आव्हान समोर होतं, मात्र आज लावलेल्या सापळ्यात ती अडकली अशी माहिती जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांनी दिली. यावेळी नागरिकांनी मगर पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
आज आपण गणेशोत्सवानिमित्त मोती तलावामध्ये भरपूर आपले सावंतवाडी शहरातले नागरिक गणेशोत्सवाचं विसर्जन करतात. त्याबद्दल भरपूर लोकांच्याकडून आमच्याकडे तक्रार येत होत्या की म्हणजे सदर तलावामध्ये मगरीचा वावर आहे, ते आपण नैसर्गिक तिचा रेस्क्यू करून तिला नैसर्गिक तिच्या अधिवासात सोडावं. त्याबद्दल आपली वन विभागाची टीम तसेच RRT आपली टीम आहे वन विभागाची, सावंतवाडी वन विभागाची, त्यांच्या प्रयत्नाने आज आपण तिला रेस्क्यू करत आहोत. आज रेस्क्यू करून तिला आपण तिचा नैसर्गिक अधिवास जो आहे त्या ठिकाणी आपण तिला सोडणार आहोत.
पण अजून काय आहेत का तलावात?
ते आता जर अजून आपल्याला निदर्शनास आली तर आपण त्याचं पण रेस्क्यू ऑपरेशन आपण राबवू.
पण गेल्या
आता हे आपल्याला एक वन्य प्राणी आहे, तो कसं आपण त्याला जास्त जवळ जाऊन पण चालत नाही. आपण पूर्ण प्रिकॉशन घेऊ किंवा जे आपल्या SOP आहेत त्यानुसार आपल्याला ते पूर्ण प्रोसिजर वापरायला लागते किंवा आपल्याला कोणत्याही गोष्टीची घाई न करता रितसर सर्व गोष्टी झाल्या पाहिजे. वन्य प्राण्याला पण इजा नाही झाला पाहिजे, त्याची पण आपण खबरदारी घेतो. त्यानुसार आपण प्रयत्नांते आपल्याला शेवटी यश मिळालेलं आहे आणि आपण आज तिला रेस्क्यू केलेलं आहे आपल्या वन विभागाच्या टीमने.
आपण आज काय केलंय?
खाद्य टाकलेलं आहे, एक कोंबडी आपण त्या प्रायोगिक तत्वावर तिला बांधली होती, त्याच्यानुसार ते आज पिंजऱ्यामध्ये आलेले आहे. मग त्याचंही करून नदीमध्येच आपण त्यांना हे करू, सोडू आपण आता वरिष्ठ कार्यालयाचा आपण त्याचा अभ्यास करून लवकरात लवकर पाठवू.
तेरेखोल नदीमध्ये सोडलं जातं.
मध्ये आता ही 364वी मगर आहे.
आता मग ह्याच्यापेक्षा म्हणजे 14 फुटापर्यंत मगरी आम्ही रेस्क्यू केलेले आहेत. मगरी रेस्क्यू करायला काय नाही, हरकत नाही, पण ते पाणी कमी असेल किंवा ती वर पाण्याच्या वर असेल तर मगरी पकडायला काय मोठा प्रॉब्लेम येत नाही. या मोठ्या डोहामध्ये वगैरे ते नैसर्गिक अधिवास असल्यामुळे त्याला पकडणं खूप रिस्की असते. ते सहजासहजी पिंजऱ्यामध्ये आपल्या येत नाही.
5 ते 6 फूट आहे.
5 ते 6 फूट आहे. आजचं रेस्क्यू ऑपरेशन म्हणजे कसं झालं, सकाळी आम्ही रात्री हे पिंजरा ट्रॅप लावून गेलो होतो कालच. मग आज सकाळी त्याला परत येऊन खाद्य लावलं आम्ही, या ठिकाणी कोंबडी लावली परत, आणि ती पहिल्यांदा आली आणि 10 फुटाच्या अंतरावर येऊन बसली होती. मग आम्ही एक रेस्क्यू ऑपरेशन असं केलं की ते कोंबडीच्या पायाला दोर बांधला आणि पाण्याच्या बाहेर आणला. बाहेर आणल्यानंतर ते आपण हलवत राहिलो थोडा वेळ आणि ती जशी आवाज द्यायला लागली त्यावर मगरीने ऑटोमॅटिक आतमध्ये प्रवेश केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.